मोजणी केलेल्या जमिनीची हद्द दाखवून मोजणी नकाशा तयार करून देण्यासाठी लाचेची मागणी करणाऱ्या डहाणू भूमी अभिलेख कार्यालयातील उपअधीक्षक अभिलेखापाल गोरख घुमरे आणि उपअधीक्षक भूमी अभिलेख प्रफुल्ल संखे या दोघांना तीस हजार रुपयाची लाचेची मागणी करून ती लाच स्वीकारल्याप्रकरणी अँटी करप्शन ब्युरो पालघर विभागाचे पोलीस उपअधीक्षक दयानंद गावडे यांच्या पथकाने अटक केली आहे. त्यांच्याविरुद्ध डहाणू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हकीकत अशी आहे की मोजणी झालेल्या जमिनीची हद्द दाखवून देण्यासाठी व नकाशाची प्रत तयार करून देण्यासाठी डहाणू भूमी अभिलेखापाल उपाधीक्षक गोरख शंकर घुमरे वय वर्षे एकोणचाळीस आणि भूमी अभिलेख उपअधीक्षक प्रफुल्ल लक्ष्मण संखे वय वर्षे चोपन्न या दोघांनी तक्रारदाराकडून तीस हजार रुपयाची लाचेची मागणी केली होती. याबाबत तक्रारदार यांनी या दोघांची लेखी तक्रार अँटी करप्शन ब्युरो पालघर कार्यालयात केली होती.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.